लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राहुरी तालुक्यातील घरकुलं मंजूर झालेल्या जवळपास दोनशे पन्नास लाभार्थ्यांना तांत्रिक गडबडीचा बळी ठरून त्यांच्या घरकुल योजनेतून मिळणाऱ्या घराच्या आशा मावळल्याचं पाहायला मिळत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये राहुरी तालुक्यातील विविध गावांमध्ये पात्र लाभार्थ्यांना पाच हजार सातशे अडोतीस घरकुलं शासनाच्या यंत्रणेकडून मंजूर झाली होती. त्यापैकी अडीचशे लाभार्थ्यांनी जॉब कार्ड काढले नसल्यामुळे त्यांच्या सर्वेक्षणात इतर नागरिकांचे जॉब कार्ड वापरून सर्वे केल्यामुळे त्यांचं रजिस्ट्रेशन होऊ शकलं नाही. त्यामुळं घरकुलं मंजूर असूनही त्यांचा लाभ संबंधित गरीब लाभार्थ्यांना मिळत नसल्याचं पाहायला मिळतंय. ग्रामपंचायत स्तरावर ज्या ग्रामसेवक आणि सर्वे करणारे ग्रामपंचायत कर्मचारी आहेत त्यांच्या चुकीच्या सर्वेक्षणाचा फटका अडीचशे मंजूर लाभार्थ्यांना सहन करावा लागतोय. पंतप्रधान घरकुल योजनेतून तब्बल नऊ हजार नागरिकांचं सर्वेक्षण झालंय. त्यापैकी पाच हजार सातशे अडोतीस घरकुलं मंजूर झाली असून सोळाशे एकतीस लाभार्थी हे कागदपत्रांअभावी अपात्र ठरवले गेलेत, तर तेराशे एक्क्याऐंशी लाभार्थी अजूनही वेटिंगला आहेत. मात्र ज्या लाभार्थ्यांची घरकुलं मंजूर आहेत त्यांच्याकडे जॉब कार्ड नसल्यामुळं त्यांना लाभापासून वंचित ठेवलं गेलंय. त्या नागरिकांनी गेली सात ते आठ वर्षांपासून घरकुलाची प्रतीक्षा केली आहे. घरकुलं मंजूर होऊनही त्यांना जॉब कार्डची माहिती न देऊन घरकुल योजना या लाभापासून वंचित ठेवलंय. या बेजबाबदार ग्रामपंचायत सर्वे करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी लाभार्थ्यांनी केली आहे.
माझ्या वडिलाचं घरकुलमध्ये यादीमध्ये नाव आलं होतं. यादीमध्ये पण त्यांनी काय केलं, जॉब कार्डचं डुप्लिकेट जॉब कार्ड कोणाला तरी त्यांनी या- वापरायला दिलं आणि असं माझ्या वडिलाच्या प्रकरणात खडमे बुद्रुकमध्ये झाले का जॉब कार्ड दुसऱ्याने वापरलं, घरकुल त्याच्या तांत्रिक बिघडीमुळे काहीतरी ते झालं नाही. पण असं राहुरी तालुक्यामधून दोनशे घरकुल व असे लाभार्थी आहेत का त्यांचा हा प्रॉब्लेम आहे जॉब कार्डचा.
आता तुमची मागणी काय?
माझे आमदार साहेबांनी याच्यात लक्ष घालावं. एवढे दोनशे लाभार्थी आहेत, यांच्यावर अन्याय झालेला आहे, याच्यावर कुठेतरी यांना न्याय मिळवून द्यावा साहेबांनी.
तुम्ही आता अधिकाऱ्यांना भेटले का?
हो, भेटलो ना, आतमध्ये साहेब भेटलो आम्ही.
काय बोलले अधिकारी तुम्हाला?
तर ते म्हणे चौकशी करतो म्हणे मी, चौकशी आणि अं, क- करतो म्हणे सगळं मी नोटीस काढतो म्हणे सगळ्यांना, ग्राम ग्रामसेवकांना नोटीस काढतो, कर्मचारी जे कर्मचारी ज्या सर्वेला दोषी होते त्यांना बी त्याच्यात नोटीस काढायला लावली अधिकारी. या प्रकरणामध्ये ह्या प्रकरणामध्ये माझ्या वडिलांनी त्यांनी आतापर्यंत कोणतंही जॉब कार्ड वापरलेलं नाही, त्यांनी कोणतंही काही काही घेतलेलं नाही, तरी माझ्या वडिलाचं याच्यात जॉब कार्डमध्ये त्यांनी अं, हे केलेलं आहे, म्हणजे घोटाळा केलेला आहे आणि माझ्या वडिलाचं जॉब कार्ड हे अजून काढलेलंच नाही ग्रामपंचायत.
जॉब कार्डच्या बाबतीत हे दोनशे ते अडीचशे लाभार्थींचे जॉब कार्डमुळे रजिस्ट्रेशन सिस्टीमला होत नाही, तर ते नावं आम्ही वरिष्ठांना, वरिष्ठ कार्यालयाला कळवलेली आहेत. वरिष्ठ कार्यालयाकडून त्याची दुरुस्ती होऊन आल्यानंतर त्या दोनशे ते अडीचशे लाभार्थींना त्यांना लाभ दिला जाईल. जर त्या हे पंतप्रधान आवास योजनेमधले जे लाभार्थी आहेत दोनशे ते अडीचशे अडीचशे यांना स्पेशल जर एस सी असेल तर रमाईमध्ये, एस टी असेल तर शबरीमध्ये, एन टी असेल तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि ओ बी सी असेल तर मोदी आवास इकडे सुद्धा लाभ घेता येईल.
पण ह्या लाभार्थ्यांनी सुमारे आठ नऊ वर्षापूर्वी आपल्याकडं सर्वे केला होता, त्यात त्यांना मंजुरी मिळाली होती आणि आज नऊ वर्षानंतर त्यांना पुन्हा अर्ज करण्यासाठी सांगण्यात येत आहे, याबद्दल काय सांगाल?
ज्यावेळेस सर्वे झालेला आहे तो सर्वे ज्यांनी केला असेल, केलेला आहे, संबंधित सर्वे करणारा आणि ग्रामसेवक त्यांना आम्ही आजच नोटीस काढत आहे.
मग ही दुरुस्ती त्यांची आहे, हा दोष त्यांचा आहे का?
हा, त्यांच्या त्या सर्वे करणाऱ्यांनीच त्याच्यामध्ये
आतापर्यंत एकूण किती जणांचा सर्वे झालेला आहे?
पंतप्रधान आवास योजनेमध्ये नऊ हजार लाभार्थींचा सर्वे करण्यात आलेला आहे.
पैकी आतापर्यंत किती जणांना मंजुरी मिळाली?
त्यापैकी पाच हजार सातशे अडोतीस लाभार्थींना मंजुरी देण्यात आलेली आहे.
आणि किती अपात्र ठरले त्यापैकी?
यामध्ये पेपर जे काही अपात्र सोळाशे एकतीस लाभार्थी अपात्र ठरलेले आहेत.
आणि उर्वरित वेटिंगला किती आहेत आता?
वेटिंगला तेराशे एक्क्याऐंशी आहेत.
आता बऱ्याच लाभार्थ्यांनी असं सांगितलंय की त्यांना जॉब कार्ड आवश्यक आहे हे सांगितलेलंच नाही. तर आपण आमच्या चॅनलद्वारे काही आवाहन करू शकता का लाभार्थ्यांना?
मी आपल्या चॅनलद्वारे आवाहन असे करू इच्छितो, ज्यांचे नाव पंतप्रधान आवास योजनेमध्ये घरकुलासाठी आहेत त्यांनी जॉब कार्ड काढलेले नसतील तर जॉब कार्ड काढून घ्यावे. जॉब कार्ड काढण्यासाठी संबंधित ग्रामसेवक यांची भेट घेऊन ग्रामपंचायतीमध्ये जॉब कार्ड काढण्यात काढले जाते.
आणि एक लाभार्थी दोन ठिकाणी अर्ज करू शकतो का? तर तुम्ही जे सांगितलं एस सी असेल तर रमाई अर्ज.
नाही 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 तसं नाही. हे जे दोनशे ते अडीचशे लाभार्थी जॉब कार्डमुळे सिस्टीममध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन होत नाही यांच्यासाठी हे जर एस याच्यामध्ये काही एस सी असतील तर त्यांना रमाई आवासमध्ये इकडे व त्यांना लाभ घेता येईल. त्याच्यामधले काही एस टी असतील तर त्यांना शबरी आवासमध्ये लाभ घेता येईल. दोनशे अडीचशे मधले जर काही एन टी असतील तर त्यांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या योजनेमध्ये लाभ घेता येईल. त्याच्यामध्ये काही ओबीसी असतील तर त्यांना मोदी आवास योजनेमध्ये आपण इकडे आबा योजनेचा आपण त्यांना लाभ देऊ शकतो.
लाभार्थ्यांनी असा आरोप केला की स्थानिक राजकारणामुळं त्यांचे हे तांत्रिक अडचण आलेली आहे, दुसरे जॉब कार्ड लावलेले आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
आता त्यावेळेस त्यांनी जो काही सर्वे झालेला आहे, ज्यांनी कोणी सर्वे केला असेल तर त्यांना आम्ही आता नोटीस काढणार आहे.
डी आर डी, जिल्हा परिषद गटविकास अधिकारी, जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांनी राहुरी तालुक्यातील घरकुल योजनेचा लाभ नागरिकांना मिळू नये यासाठी कागदपत्रांमध्ये हेराफेरी केली असून त्यांची जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई करावी. तर या अडीचशे पात्र लाभार्थ्यांना त्यांची घरकुलं प्रकरणं मंजूर असल्यामुळे त्यांच्या तांत्रिक अडचणी दूर करून त्यांना तात्काळ लाभ द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. तांत्रिकदृष्ट्या घरकुलं मंजूर असताना अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांनी आम्हाला लवकर घरकुलं मिळावीत अशी मागणी केली आहे. राहुरी तालुक्याचे लोकप्रतिनिधी या प्रकरणी काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.